पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ऑनलाईन पद्धतीनं जालना मुंबई वंदे भारत ट्रेनला हिरवा झेंडा दाखवला. या ट्रेनचं कल्याण स्थानकात शिवसेना भाजपच्या कार्यकर्त्यांनी जल्लोषात स्वागत केलं. ढोलताशांच्या गजरात घोषणाबाजी करत आनंद व्यक्त करण्यात आला. वंदे भारतच्या मोटरमॅनला पुष्पगुच्छ देऊन त्यांनाही गौरवण्यात आलं. त्याचप्रमाणे कल्याणमधील रेल्वे शाळेतील शेकडो विद्यार्थी देखील यावेळी उपस्थित होते. विद्यार्थ्यांनी आपल्या शिक्षकांसह वंदे भारत ट्रेनमध्ये बसून सी एस एम टीच्या दिशेनं प्रवास केला. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख अरविंद मोरे, शहर प्रमुख रवी पाटील, भाजपचे शशिकांत कांबळे, युवा मोर्चाचे वैभव गायकवाड यांसह शिवसेना आणि भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
तरफचं स्वागत करण्यासारखीच ती गाडी या ठिकाणी देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी भाई यांनी या गाडीचं आज लोकार्पण केलेलं आहे आणि जालना टू मुंबई ही गाडी या ठिकाणी सुरू करण्यात आलेली आहे. अशा परिस्थितीमध्ये मराठवाड्याचा विकासाला चालना देण्याच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी या गाडीची जी सोय करण्यात आलेली आहे ती अतिशय प्रभावीपणे मराठवाड्याच्या विकासाला साथ देणारी आहे आणि ही ट्रेन एक त्या मराठवाड्याचं भविष्य घडवणार आहे, जेणेकरून या देशाचं जे नेतृत्व करत्या प्रधानमंत्री साहेब यांनी मोठ्या विचारपूर्वक हा निर्णय घेतलेला आहे. या ठिकाणी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री साहेब असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री, या कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे असतील, कपिल पाटील साहेब असतील, केंद्रीय मंत्री, या सगळ्यांनी कल्याण हा जो आपला थांबा आहे हा या ठिकाणी या गाडीला मिळाल्यामुळे आम्ही खास करून या नववर्षाच्या पूर्वसंध्येला आम्ही स्वागत करण्यासाठी या ठिकाणी सर्व शिवसेना भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहोत आणि मोठ्या जल्लोषात आपण पाहिलं असेल की या ठिकाणी स्वागत झालेलं आहे.